आला आला आला. आई शपथ, एका दिवसामध्ये एवढी मित्र. फायनली अजून बघतोय. हा बघा. हे तुझं नाव काय रे? तर 2 दिवसाच्या पावसानंतर आज मी बाहेर पडलोय. बघू जरा निसर्ग कसा आहे. तर आता सध्या मी वातावरणाच्या एकदम कोपऱ्या कोपऱ्यामध्ये जाणार आहे. तर हा माझ्या मागे लागलाय आता. लय गोरा आहे. आता याला उचललाय मी. थोडी भीती वाटते कारण की हा आमचा डॉग नाही आहे, त्यामुळे. लय गोरा आहे. काय वापरतो रे? निरमा साबण? काय माहिती काय वापरतो. कसला गोरा आहे बाबा बाबा बाबा. तो तिकडून आलेला समोरून. तर भीती वाटते ह्याला, नंतर जाताना खाऊन टाकतो. आता याला सोडतो इकडेच. जा. बाय रे, बाय कर, बाय बाय. कसला गोरा आहे तो बाबा बाबा. तो एवढा जबरदस्त कुत्रा होता ना, गेलो आणि पटकन पार्लेजी घेऊन आलो, पण तो दिसत नाही आता कुठे गेला. त्याचं नाव पण मला माहिती नाही. तो आपला पण कुत्रा नव्हता, लय भारी कुत्रा होता. मला ना कुत्रे लय आवडतात, त्यामुळे त्याला शोधतो. इकडे कुठेतरी असणार तो. कुठे गेला? ऊन लय पडतंय, तोंड वाकडं तिकडं होतं या उन्हामुळे. 2 दिवस कसला पाऊस होता मुंबईमध्ये यार, खतरनाक पाऊस होता यार इकडं. 2 मिनटं भेटणार तो, 2 मिनटं शोधतो. या जाळीमध्ये होता बघा. आला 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 आला. ये ये लवकर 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 ये, लवकर लवकर ये. ये बघ, ये लवकर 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 ये. थांब, चांगली जागा बघतो तुला. थांब 2 मिनटं थांब. मागेच आहे माझ्या. ते काय नाही, ते काय नाही. इकडे ये, इकडे ये, इकडे ये. बघ, बघ. इकडे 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 कॅमेऱ्यामध्ये दाखव, दिसला पाहिजे. यो कसा जबरदस्त खातो यो. ये बाबा, खा खा इथे. कसला यो गोर. अरे कसला गोर आहे, बाजूचा काहीच दिसत नाही, योच दिसतोय चांगला. मला खरं खरं सांगा, घरी कोणता शॅम्पू वापरतात? खाल्लंस ना? आता ऐक मी काय सांगतो. मी तुला बोलवणार कसं? हां, हे ऐकल्यावरती जिथे असशील तिकडून पळत पळत यायचं. काय बोललो? हे बघ इकडे बघ, मॅड बघ, कसं बोलणार? हां, असं बोलल्यावरती लगेच धावत यायचं. आता मी तिकडे लांब जातो. हां काय, इकडे बघ, हे ते लांब जातो आणि तुला मी हाक मारतो, लगेच धावत ये. अरे आता नाही, आता नाही, आता नाही, मागे जा, मागे जा, मागे जा. आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही. थांब, तू तिकडे जा, चल तिकडे जा. हां तिथे राहा, तिथे राहा, बस तिथं उभा राहा, तिथं उभा राहा, माझ्या मागून नको येऊ. आता लांब गेलाय तो, तू दिसणार नाही मला तो, तू दिसणार नाही तो कुठं. अरे तिकडं मायला अजून बोल नाही, पळ पळ पळ. हां आता लांब गेला तिकडे, आता गेला. मी इथं मागं भरतो, आता याला बोलवतो.
शाबाश, आला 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 आला. शिकला रे एका दिवसामध्ये, एका दिवसामध्ये शिकला यो. बघतोय बघ आता. ठीक आहे. तुला चावतोय बाबा, चावला. दात लागत नाही तुझ्या, अजून छोटा आहेस. थांब 2 मिनिट थांब. हळू हळू खा, हळू खा. पार्लेजी खाणे जिनियस हो. नाही खात. खा, चल चाललो मी, चल बाय. आणि बोलल्यावरती परत लवकर यायचं, चल. आता मी ना लय लांब आलोय, या झाडामागे लपतो आता. आणि तो तिकडे त्या पलीकडे बघतो, मी हाक मारतो, येतो की नाही बघतो. असं वाटतं येतोय तिकडून तो. आला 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 आला. आई शपथ, एका दिवसामध्ये एवढी मित्र. अरे लगेच मित्र झाला यो माझा. म्हणून मला कुत्रे आवडतात, कळालं का? चल आता जा घरी, जा घरी जा आता, मागून नको येऊ, चाललं मी. आता आमच्या गावाच्या बाहेर ना एक पटरी लागते, आता त्या पटरीवरनं चाललो आहे. मला तिकडे जायचं आहे, कारण तिकडे थोडा निसर्ग खूप छान आहे. पाऊस पडल्यानंतर तिकडे खूप छान निसर्ग दिसतो. आता जरा इथून ट्रेन येते, तर सध्या जरा कोपऱ्या कोपऱ्याने जातो. ह्या कोपऱ्या कोपऱ्या जातो, थोडं रिक्स आहे, समोर बघून जावा, का मी कॅमेरा बघत नाही आता. आता इथून ट्रेन येते, मागून ट्रेन येते माझ्या, म्हणजे मागूनच नाही, त्या पटरीवरनं येते. मला इकडून माहिती आहे, कारण मी इकडून रोज येतो. 2 मिनिट, ट्रेन मला हॉर्न देते, त्यामुळे जरा बाजूला होतो. माझ्या मागून ट्रेन येते बघा. ही ट्रेन इकडे जाते, समोरून ट्रेन या साईडला येते. आता मला ह्या पटरीवरून जाऊ शकत नाही, कारण की मला समोरचं काहीच दिसत नाही. त्यामुळे जरा मी इकडेच होल्ड करतो, इकडेच थांबतो. मला समोरची पटरी बरोबर दिसेल. तुम्ही जाऊ शकता, फक्त रिस्क घेऊ नका. एका ठिकाणी थांबा, असे कोपऱ्यावर जागा केलेली असते. कोपऱ्यावर थांबा. थोडा पुढे थांबतो. बस, ट्रेन चालली आता. डब्बा संपत आलाय ट्रेनचा. आईला मला वाटलं संपत आलाय, मला डब्बाच गायब केलेला. आला आला, संपत आला, संपत आला, संपत आला. हा बघा लास्टचा डब्बा.
यावेळेस मागे पोरगी होती उभी. चला आता पुढे जातो आणि पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. आता बंद करतो. भेटली भेटली जागा भेटली. इथून तर म्हशी जाऊ शकत नाही, पण मी जाऊ शकतो. चला सामान उतरून आजूबाजूला गवत झालेत. ते बघा तिकडे त्या साईडला म्हशी उभ्या केल्यात, ते चरतायत त्या तिकडे थोडा डबका आहे तिकडे, तर त्यामध्ये बसलेत. तो आरामात जातो. बापरे, पाय सरकतोय माझा. आलो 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 आलो. तर बघू शकता इकडचं वातावरण कसलं झालंय पावसामुळे, कसलं भारी दिसतंय ना. ही आपली पायवाट आहे, म्हणजे इथून लोक जातातच. पायवाट तयार झालेली आहे. चला पुढे जातो. या नेचरमध्ये कसं वाटतंय हे तुम्हाला मी सांगू शकत नाही, जाम भारी आहे. समोरून एक काळू आता बघतोय माझ्यावरती, कारण की हातामध्ये ट्रायपॉड बघितला त्यांनी, सेल्फी स्टिक बघितले. आहे का रस्ता इकडून? तर आता मी तिकडून एंट्री मारली आतमध्ये आणि ते मला बोलले की हा बघा, हा बघा, हा बघा, भुकू नको रे, माझी बिस्किट संपली आता. पहिला भेटला असं दिली असती. भुकू नको, चल ये ये. रस्ता नाही जायला. इकडे चिखल आहे. ते बाबा बोलतात की या बांधावरनंच आपण. खाली एवढं चिखल आहे ना, बाप रे, लय बेकार चिखल आहे इकडे. तू बघ कसला बघतोय माझ्याकडे. भेटला भेटला भेटला, रस्ता भेटला, रस्ता भेटला. ह्या चिखलातून इथून वरून जातो. आलो आलो आलो, बाबा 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 बाबा, नको जवळ झाला. आता माझ्याकडे बघतोय, माझ्याकडे बघतोय. थोडा पुढे जातो, थोडा हल्ल्यावरती काय माहिती मारायला येतं काय. बाबा मारू नको रे बाबा. हे बघ कसं डबक्यामध्ये बसलाय बघ, तिकडे डबक्यामध्ये बसलेत. हा माझ्या मागेच लागलाय मग बसून, चावतो की का आता. हा बघा कसले भारी आहेत, कसला भारी निसर्ग झालाय. इथून पूर्ण वातावरण रानाने भरलंय, जबरदस्त वातावरण दिसतंय. हा माझ्या मागेच आहे.
बोललो ना, खूप पाऊस पडला होता आणि या पावसामुळे पूर्ण जंगलला म्हणजे हे रान पूर्ण असं वाढलं एकदम. <laughs> तर सगळं समजून घ्या, माझा पहिला ब्लॉग आहे, तर मी पूर्ण कंटिन्यू बोलतोय, नाहीतर मी एडिट करतो, क्रॉप करतो, असं होतं माझं. कंटिन्यू कधी बोललो नाही मी. पण जस्ट आलो आहे, आता याच्या मागून जातो. बाबा बाबा जाऊ नको रे बाबा, मला घाबरवतो यो. चला आता बाहेर जातो, कारण तो जो माझ्याकडे अजून बघतोय ना, तो फायनली अजून बघतोय. हा बघा, हा बघा, लास्टपर्यंत माझ्याकडे बघतोय. इथून जातो आणि हा पण खतरा आहे, कारण की मी त्याला घाबरून पळालो ना तर हा माझ्या मागे लागणार आणि मी इकडे अडकणार. चला बाहेर जातो. मला तिकडे एक तलाव दिसलाय. बापरे, मला वाटलं साप आहे, काठी आहे. मला तिकडे तलाव दिसलाय, तर तलावावर जातो. बाकी काय पण बोल, लय भारी वाटतं. तर मगाशी मला तो शेरू भेटला ना, तर नाव मीच ठेवलं तिकडेच. तर शेरू मगाशी भेटला, बघा किती प्रेम केलं त्यांनी माझ्यावरती. तुम्हाला वाटेल की त्याला मी खायला दिलं त्या आणि ते मला त्याच्यानंतर मला त्यांनी प्रेम केलं, पण नाही, त्याच्या आधीसुद्धा मला तो प्रेम करत होता. खूप छान वाटतं असं ॲनिमल बर्ड्स भेटले ना, खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं. तर कधी भेटले ना तुम्हाला तर त्यांना खायला नक्की टाका. तर आता मी या तलावापाशी आलो आहे. खूप भारी तलाव आहे बघा, कसं वाटतं तलाव, मस्त आहे ना? पण तुम्हाला एक सांगतो, हे जेवढं तलाव मस्त आहे ना तेवढंच हानिकारक आहे. का सांगतो का, कारण की हा पूर्ण रान आहे आणि आजूबाजूला, मी मुंबईमध्ये तुम्हाला वाटणार नाही की मुंबईमधलं आहे, आजूबाजूला बिल्डिंग घरं बिरं आहेत आणि सर्व इकडे समजलं ना, दोन हलकं व्हायला येतात, हलकं व्हायला, आणि ते ह्याच्यामध्ये धुतात. तर कधी आला तशा रानामध्ये तर <laughs> पाणी पिऊ नका, आधीच सांगतोय. <laughs> पाणी खूप चांगलं वाटतं त्या कोपऱ्याने, तर पाणी खरंच पिऊ नका, कारण इकडे हलकं व्हायला येतात. आणि 2-3 ठिकाणी बघितलंय मी, आता ते कसं दाखवतो तुम्हाला, जाऊ दे चला. एवढं झाड वाढलं त्याच्यामुळे काय दिसत नाही. आणि आजूबाजूला दगड लावले कुठेतरी, गेला पाणी सगळं चिखल, सगळीकडे चिखल झालंय, पण दिसत नाही या गवता वाढलं त्याच्यामुळे. आणि इकडे दगड ठेवलेले म्हणून मी आलो असं तरी. हे केवढे वाढले बघा झाडं. आणि इकडे सुद्धा डबका आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, आवाज आला बघा. झाडच केवढे वाढले, डबका पण दिसत नाही आता, डबका आहे तो. मला मुंबईमध्ये राहून असं वाटतं की मी गावाला आलो, पण काही दिवस बाकी आहेत मला गावाला जायला, कारण की गणपती बाप्पा येणार, बाप्पा येणार, आमच्या घरी बाप्पा येणार. वाटतं का मुंबई, वाटते का मुंबईच्या कोण्यामधलं असलेलं हे सुंदर असं वातावरण. तर पावसाला सुरुवात झाली आता, आणि अशा ठिकाणी जर पाऊस पडत असेल ना तर मी तर बोलतो ना खाली बसा, कारण की पॅन्ट नाही भिजत.
मी ना समोर ना 2-3 पक्षी बघितलेत खाली उतरताना. नक्कीच तिकडे एक तलाव असेल, त्या तलावामध्ये ना तुम्ही मासे पकडत असतील. पण त्याला पावसाला जोरात सुरुवात झाली आणि हळूहळू जातो, बघतो. तो बघा समोरच आहेत दोघं जण. उडला उडला, एक उडला, एक गेला, एक गेला, एक गेला, एक गेला, एक गेला, हा गेला, त्याच्या मागून दुसरा पण गेला. तर आता गाई गुरे पण चालले आपल्या आपल्या घरात, कारण की हे लोक ना गाई गुरांना सकाळी आणतात 6:30 वाजता किंवा 7 वाजता आणतात चरायला. आता ते हळूहळू त्यांची वाट धरणार घरी जायला. आता आपण पण आपली वाट धरूया घरी जायला. पाऊस पण कमी झाला आहे, पाऊस गेला. तर मला सांगा हा तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर काहीच नाही, आवडला असेल तर बघत राहा असेच ब्लॉग, आणि नक्कीच आवडला असेल तर सबस्क्राईब करा.